10 लाखात, 12 लाखात आणि 15 लाखात इंडिपेंडेंट रो हाऊस, बंगल्यासारखे घर, सगळं काही इथंच तुम्हाला ऐकायला, बघायला सगळं भेटणार आहे. थांबले तर फायदा असणार आहे, गेले तर नुकसानच होणार आहे. कारण की कॉल केलं तर काही तुम्हाला उत्तर भेटणार नाही तिथं, कारण की आपले व्हिडिओ भरपूर येऊ राहिलेले. पण आज तुमच्या
खरंच मंडळी, लोक आले बघा भेटायला आणि लोकांनी विचारायला चालू केलं की सर, कुठं आहे ही प्रॉपर्टी, कुठं आहे हे घर? बघा, मी डायरेक्टली त्यांना बोललो की साहेब, आमचे व्हिडिओ तुम्ही आता बघा, पुढं मी संपूर्ण डिटेल तुम्हाला सांगणार आहे. मंडळी, मी हेच तुम्हाला सांगतो की तुम्ही पण आता जो व्हिडिओ आहे, डिटेल आहे प्रॉपर्टीची, ती कृपया करून तुम्ही संपूर्ण बघा, माहिती घ्या या प्रॉपर्टीची या बजेटमध्ये.
जय महाराष्ट्र, जय जय पुणे. मंडळी, जे बघतात तेच Pune Property Views YouTube channel आहे. तुम्ही मला बघतात, मी कासिम शेख आणि Pune Property View. हा जो तालमेल आहे जबरदस्त आहे, हा जो कॉम्बिनेशन आहे जबरदस्त आहे. पण मला एवढं सांगा की तुम्ही मला कुठल्या राज्यातून, कुठल्या गावातून किंवा पुण्यामधून बघतात किंवा परदेशातून बघतात, तेवढं कमेंट बॉक्समध्ये एक मेसेज करायचं आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आणि बेल घंटीला ऑन करायचं, कारण की आपल्या इथं आपल्यासाठी कमीत कमी भावामध्ये इंडिपेंडेंट रो हाऊस, बंगला, फ्लॅट, घर आणि प्लॉट, जागा. जागेला कसं काय विसरणार? अहो, सगळं सांगतो मी तुम्हाला, सगळी डिटेल देणार आहे. जो टायटल, जो बोर्ड आपण लावलेला आहे, त्याच्याबद्दलच आज तुम्हाला संपूर्ण डिटेल मध्ये माहिती भेटणार आहे. कमीत कमी बजेटमध्ये, कमीत कमी भावामध्ये, तुमच्यासाठी बजेटमध्ये फक्त 10 ते 12 लाखामध्ये इंडिपेंडेंट रो हाऊस. पण थांबा, थोडस थोडस सस्पेन्स ठेवलेलं आहे. पण पहिला हे जाणण्याच्या अगोदर मी तुम्हाला एक अजून एक बोलतो मंडळी. बघा, भरपूर लोक विचार करतात पुण्यामध्ये जागा खरेदी करायला पाहिजे का नाही आणि घरच पाहिजे जुनं. पण मला असं वाटतं की जुनं एखादं घर घेतलं तर त्याच्या पाठीमागे जे प्रॉब्लेम असतात ते तुम्हाला काही दिसत नाही का? आता एजंटच्या तर्फे आपण एक घराचा टोकन दिला तर समजायचं की गायबच झाला तो टोकन. खरं म्हणतो, कारण की काय होतं माहिती का, आपण एखादं घर बघतो, एक 15-20 लाखाचा घर बघतो आणि प्रॉब्लेम काय होतो माहिती का, तो घर बघतो आणि आपण नेमकं 2 लाख रुपये टोकन देतो आणि त्याच्यामध्ये काय होतं माहिती का, एजंट खुश होऊन जातो. आज मी सगळ्या एजंटला बोलत नाही, जे काळे कामं करतात त्या लोकांना बोलू राहिलेले. पण इथं जे प्रॉब्लेम घडतो ना मंडळी, कदाचित तुमच्या बरोबर पण हा प्रॉब्लेम झाला असेल. एखादा जुना घराचा बोलतो मी. आता एखादं जुनं घर बघा, झालं तर भारी काम. 99% काय होतं माहिती का, माणूस फसतो. फक्त 1% माणसाला खरं तो घर भेटतो. आता ते माणूस जे आहे, जे ओनर मालक आहे, तो कसं काय घर विकायला काढलं असेल? काहीतरी प्रॉब्लेम असणार ना, काहीतरी लिटिगेशन असणार ना, काहीतरी झंझटबाजी असणार, म्हणून त्या माणसाने सेकंड हँड घर विकायला काढलेले, बरोबर ना? म्हणजे काय माहिती का, एखादं सेकंड हँड घर खरेदी करताना आपल्याला कुठल्या कुठल्या गोष्टीकडे लक्ष द्यायला पाहिजे माहिती का? मेन इम्पॉर्टंट सांगतो मी तुम्हाला. बघा, प्रॉब्लेम पहिला पहिला जे असतो की आपण एजंटच्या नादाला लागतो. आपण हे जे टपुरी एजंट असतात त्यांच्या नादाला आपण लागतो आणि त्या एजंटच्या नादाला लागून आपण काय करतो, डायरेक्टली 15-20 लाखाचं घर असलं तर एजंट काय म्हणतो, 2 लाख रुपयाची विसार पावती करा, 2 लाख रुपये तुम्ही डाऊन पेमेंट करा. कारण की बघा, पुढं लोक घ्यायला थांबलेले आहे. आपण गडबडीमध्ये असतो, डायरेक्टली चेक काढून किंवा कॅश देऊन टाकतो. ओके, त्यांना 2 लाखाचं टोकन दिलं, टोकन दिलं तर झालं त्याचं काम, बाकी काय नाही. मग नंतर आपण बोलतो की आमच्या नावावरती आता हे करा, आम्ही पेमेंटसाठी आलेले आहे. आता ते म्हणतो हा करू आपण, करू आपण, करू आपण. कारण की काय झालेलं असतं, तो टोकन जो आहे त्यांनी खाऊन टाकलेला असतं. अर्ध ते एजंटला गेलं, अर्ध ते मालकाने घेतलं. अशी केस आमच्याकडे आली होती, म्हणून हा आजचा या व्हिडिओमध्ये मी बोलत आहे. आणि काय होतं मग नंतर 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 2 महिने, 3 महिने, 4 महिने, 5 महिने असं करत करत 1 वर्ष जातो माणसाचा, तरीही तो घर जो आहे नावावरती होत नाही. मग नंतर बघायला गेलं त्या घराच्या बद्दल की घर जो आहे नावावरती का नाही करतात, तर तिकडं प्रॉब्लेम म्हणून ओनर काय बोलतो, माझा भाऊ मधी येतो, तो काय म्हणतो माहिती का, मला पण हिस्सा पाहिजे. आणि तो 20 लाखाचा घर होता तर त्याचे 25, आता 5 लाख वाढवायला लागणार. मग आपण काय करतो, साहेब आम्हाला पाहिजेच नाही, आमचा टोकन परत करा. आता त्याच्यामध्ये मग किरकिरी, भांडणं, केस फार पोलीस चौकीमध्ये जाते. पोलीस लोक बोलतात काय सबूत वगैरे, ते म्हणतात विसार पावती वगैरे दे. ते म्हणतात हे पैशाच्या ह्याच्यामध्ये आम्ही लक्ष देऊ शकत नाही. म्हणजे तो टोकन गोळा करत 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 फार हे होती. पण मंडळी, मी तुम्हाला एक बोलणार आहे की जुन्या घराच्या नादाला नका लागा. 12 लाखाच्या, 15 लाखाच्या, मी तुम्हाला जुनं घर देत नाही मंडळी. मी तुमच्यासाठी बघा, यवतला 12 लाखामध्ये इंडिपेंडंट बंगलो सारखा घर आहे. 1000 स्क्वेअर फीटची जागा आहे, 400 स्क्वेअर फीटचा बांधकाम आहे. आता ती स्टोरी मी सांगितली तुम्हाला, ती सत्य खरी आहे. जास्त मी सांगू शकलो नाही, कारण की वेळ कमी आहे व्हिडिओला. ओके, जास्त लांब व्हिडिओ बघत नाही, पण सरळ सरळ मी एकच बोलणार आहे. 1000 स्क्वेअर फीटची जागा असणार आहे, 400 स्क्वेअर फीटचा बांधकाम असणार आहे घराचा आणि जागा जी आहे यवतला असणार आहे. पुणे सोलापूर रोडला एकदमच यवत आहे, 1 किलोमीटर बाजूला. प्लॉट खरेदी करायचे असेल नुसते तर 4,50,000ला, खरेदी खत सकट घेतलं तर 4,80,000ला, म्हणजे 30,000 रुपये जॉईन करायला लागणार आहे. मग डायरेक्टली <clears throat> पहिल्या दर्जाचे तुम्ही घेणार आहे फर्स्ट, तर त्याला 5,50,000 आणि 30,000 रुपये खरेदी खत. चला, तसंच बघायला गेलं पुणे नगर रोडला सुद्धा प्लॉट अवेलेबल आहे. 4,30,000 आहे, 4,80,000 आहे आणि 5,30,000 सुद्धा आहे. आता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आज काय नाही दिलेले, नंबर सांगतो मी माझा, 9028750499 हा माझा नंबर आहे. बरं, शाहिद भाऊचा पण नंबर असतो. कदाचित तुम्ही दुसरा व्हिडिओ बघितला तर त्याच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शाहिद भाऊचा पण नंबर असणार आहे. तुम्ही थेट त्यांना संपर्क करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. त्यांना पण विचारलं की 12 लाखाचं घर पाहिजे तर ते पण तुम्हाला आन्सर देणार आहे. ओके मंडळी, भेटू आपण या आवडत्या लाडक्या Pune Property Views. मी कासिम शेख आणि जय महाराष्ट्र, जय जय.
मंडळी, भरपूर प्रॉपर्टीची माहिती आपल्या या चॅनलवरती येते, पण आपण काय नीट बघत नाही व्हिडिओ. पुढचा व्हिडिओ संपूर्ण बघा, मी संपूर्ण डिटेलमध्ये सांगणार आहे. अजून एक प्रॉपर्टी आहे, एकरमध्ये जागा आहे, बजेटमध्ये जागा आहे, पुण्यामध्येच. चला मग भेटू आपण नेक्स्ट प्रॉपर्टीच्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे.